नमस्कार मित्रांनो, डिलिशियस फूड्स मराठीमध्ये मी माधुरी आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण अगदी झटपट तयार होणारी इडली फ्रायची रेसिपी बनवणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया.
इडली फ्राय बनवण्यासाठी सगळ्यात पहिले मी 8 ते 10 इडल्या अशा प्रकारे 4 भागांमध्ये कट करून घेतलेल्या आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी सर्व इडल्या तयार करून घेतलेल्या आहेत. आता एका कढईमध्ये आपल्याला 3 चमचे तेल घ्यायचं आहे. तेल अगदी व्यवस्थितपणे गरम झालं की त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मोहरी, 5 ते 7 कढीपत्त्याचे पानं, 2 चमचे तीळ आणि 2 बारीक चिरलेले कांदे घालायचे आहेत. आता हे कांदे आपल्याला 2 ते 3 मिनिटापर्यंत मध्यम आचेवर अगदी व्यवस्थितपणे परतून घ्यायचे आहेत. 2 ते 3 मिनिटानंतर कांदे व्यवस्थितपणे परतल्या गेलेले आहेत. आता यामध्ये आपण जे इडलीचे काप करून ठेवलेले आहेत ते आपल्याला कढईमध्ये घालायचे आहेत. आता हे इडलीचे काप आपल्याला 3 ते 4 मिनिटापर्यंत मीडियम फ्लेमवर परतून घ्यायचे आहेत. 3 ते 4 मिनिटात काय होतं की त्यावर एक छानसा असा गोल्डन ब्राऊन लेअर येतो. या ठिकाणी आपण आपल्या इडल्या 3 ते 4 मिनिटापर्यंत परतून घेतलेल्या आहेत. आता यामध्ये आपल्याला 1.5 चमचे सांबार मसाला, अर्धा चमचा मीठ, अर्धा चमचा लाल मिरची पावडर आणि अर्धा चमचा हळद घालायची आहे. आता हे सर्व मसाले आपल्याला इडलीमध्ये व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचे आहे आणि ही इडली आता आपण आणखी 2 ते 3 मिनिटापर्यंत मध्यम आचेवर परतून घेणार आहोत. इडलीला या ठिकाणी अगदी छानसा गोल्डन ब्राऊन रंग आलेला आहे. आता यावर आपल्याला थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी खायला अगदी टेस्टी आणि बनायला अगदी झटपट अशी इडली फ्रायची रेसिपी तयार झालेली आहे. तर मित्रांनो, तुम्ही देखील ही रेसिपी घरी नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हॅपी रहा.